हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि आजच्या छानशा व्हिडिओला करणार आहे सुरुवात. तर आज मी तुम्हाला माझं जे weightloss journey आहे त्याच्यामधलं जे नाश्ता असतो आपला सकाळचा, त्याच्यामध्ये मी काय खायचे जेणेकरून माझं एका महिन्यामध्ये खूप weightloss झालेलं आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्याने चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे जे मी एक्सरसाइज करते आहे किंवा हा जे योगा करते हा माझा रोजच्याच रुटीनमधला भाग आहे. मी रोज व्यायाम करायच्या आधी वॉर्मअप करते, त्याच्यानंतर मग गुडघ्यांचा, परत आपल्या पोटांचा, साईड फॅटचा फुल बॉडी वर्कआउट मी करत असते. तर इथे तुम्हाला ते सांगते की मी दहा वेळा क्लॉकवाईज केलं, दहा वेळा अँटी क्लॉकवाईज केलं. असं करता करता मग मी माझे साधारण अर्धा पाऊण तास मी एक्सरसाइज करत असते. तर चला मी तुम्हाला आज सांगणार आहे की मी सकाळच्या नाश्त्यामध्ये काय खायचे. तर मी सकाळी उठल्या उठल्या जे जिऱ्याचं ओव्याचं पाणी आहे ते पाणी प्यायचे. त्याच्यानंतर मग एक दिवस पोहा खायचे, एक दिवस उपीट खायची. हे आणि याचा weightloss होते. पण जर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट हवा असेल वेट लॉसचा तर तुम्ही ना जे आपण मटकी असतात, परत चवळी असतात, जे हरभरे असतात ते आपण रात्री भिजत टाकायचे किंवा जे मटकीला कोंब जे येतात ना, कोंब येतात, त्याच्यानंतर मग ते तव्यावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये खूप सारं आपण कोथिंबीर, परत कांदा, टोमॅटो, काकडी हे जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं. याने काय होतं ना, आपलं पोट तर खूप लवकर भेटते, शिवाय खूप सारं प्रोटीनसुद्धा आपल्याला भेटते आणि आपलं weightloss होण्यात खूप मदत होते. कारण की बघा, पोहे उपीट केलं तर आपल्याला भूक साधारण दोन दीड दोन तासामध्ये लागून जाते, मग आपण घरातले काम करायला लागतो. पण जर आपण मोड आलेले कडधान्य खाल्ले ना तर आपल्याला जवळपास दोन ते तीन तास भूक लागत नाही, आप आरामात आपण आपले काम करू शकतो. मग जर भूक लागली नाही तर दुपारचं जेवणसुद्धा आपण खूप कमी खातो. कारण की जर मोड मोड आलेले कडधान्य खाल्ले तर weightloss खूप लवकर रिझल्ट आपल्याला भेटतो. तर मग जर तुम्हाला लवकर रिझल्ट हवा असेल, पोटाचा घेर कमी करायचा असेल किंवा तुमचं वेट खूप आहे, तुम्हाला लवकर रिझल्ट जर पाहिजे असेल ना तर तुम्ही कडधान्य आठवड्यातनं तीन ते चार दिवस आरामात कडधान्य खाऊ शकता. काय करायचं, एक दिवस पोहे खायचे, दुसऱ्या दिवशी मग मटकी खायची, मग परत उपीट खायचं, मग जे हरभरे आहेत ना ते भिज भिजत रात्रीच भिजत टाकायचे, सकाळी मग तव्यावरती भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये मग खूप सारा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, काकडी, वाटाणा. आता वाटाणा पण हिवाळ्यामध्ये खूप अवेलेबल असतो, पण शिवाय स्वस्त पण असतो. मग वाटाणा त्याच्यामध्ये टाकायचा.
असं केल्याने ना खूप सारं प्रोटीन आपल्याला भेटते आणि वेट लॉसमध्ये खूप मदत होते. तर मी अशीच करायची. मला सा घरचंच घरगुती पद्धतीने जेवण, चपाती भात खायची, पण नाश्ता माझा प्रॉपर असायचा. म्हणजे नाश्तासुद्धा घरातलाच. मी कधीही सकाळी सकाळी वडापाव, पॅटीज वगैरे तळलेलं अजिबात नाही खायची. कडधान्य खायची, उपीट वगैरे खायची, परत पोहे खायची, इडली डोसा वगैरे खायची, पण कड कडधान्यावर मी जास्त भर दिलेला होता. हा साधारण आठवड्यातनं चार ते पाच दिवस मी कडधान्य खायची. तर हेच माझं सकाळचं रुटीन होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. जर तुम्हाला लवकर रिझल्ट रिझल्ट हवा असेल ना, तर तुम्ही नक्की तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये जे कडधान्य आहेत त्याच्या त्याचा जास्त समावेश करा, म्हणजे तुम्हाला लवकर रिझल्ट भेल भेटेल आणि तुम्ही जे वेट लॉसची प्रोसेस आहे याचा एन्जॉयसुद्धा करू शकाल. म्हणजे तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही, क्रेविंगसुद्धा होणार नाही आणि तुमचं वेट पण लॉस हो होत राहील आणि तुम्ही डाएटच्या प्रोसेसमध्ये हे सुद्धा तुम्हाला जाणवणार नाही. अगदी साधं सोपं अशा घरगुती पद्धतीने मी तुमच्यासोबत जे माझं weightloss journey आहे हे शेअर केलेलीच होती. रात्रीसुद्धा मी भाकरीच खायची हे पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सकाळच्या जेवणामध्ये डिटेलमध्ये तर नाहीच तुमच्यासोबत शेअर केलं, पण मी दुपारी काय खायची याच्यावरसुद्धा एक छानसा व्हिडिओ घेऊन येईल आणि घेऊन येईल आणि तुम्हाला सांगेल की मी दुपारी प्रॉपर जे दुपारचं जेवण आहे ते कसं करायची. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासोबत जे माझं सकाळचं रुटीन आहे हे मी शेअर केलं, त्याचबरोबर मी माझ्या एक्झरसाईजसुद्धा केलेल्या आहेत. तर चला भेटूया आपल्या छानशा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथं मी चक्रासन केलेलं आहे, पायाचा थोडासा व्यायाम केलेला आहे, कारण की पोट आपलं खूप वाढलेलं असतं म्हणून पोटावरती जास्त भर द्यायचा, पोटाची जास्त एक्झरसाईज करायच्या. चला तर मग बाय.